नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
नंदूर.
नंदूर, मंगळवेढा तालुका.
हां, मंगळ.
बर, आपल्याकडं कडबा भेटते काय?
हां, भेट.
बर, कसा शेकडा?
इकडे काय पेंडे बघून बघून बा.
पेंडे बघून असतोय.
हां, शेवट 15-16, 15-16.
काय भाव चालू आहे सध्या? 15 रुपये 16 रुपये चालू आहे आता सध्या. तुम्ही इथून देणार का पोच देणार?
नाही, तिथून जागेवर.
जागेवर. मग आता पोच कसं देणार?
पोच 25-24.
25-24. तर मामा आपला व्यापार आहे का शेतकरी आपण?
आपला व्यापार.
व्यापार आहे का? आता 16 रुपये चालू आहे.
हां
आता ही पेंडी 16 रुपये मिळणार.
हां,
बर, कुठपर्यंत देताय आपण?
तेच सांगितलं तुम्ही.
नाही, कुठंपर्यंत पोच देताय जास्तीत जास्त?
काय कुठपर्यंत बी देता, सांगलीपर्यंत.
सांगलीपर्यंत देताय काय? बरं, ही कसल्या ज्वारीचा कडबा आहे?
हे मालदांडे.
मालदांडी, देशी ज्वारी.
मालदांडे आणि गुंड.
हा,
गोल गोल जवळ.
गोल. बरं बरं, कुठल्या भागातला कडबा ही?
मंगळवेढा.
मंगळवेढा भागातला आहे काय? बरं, मंगळवेढा फेमस आहे काय कडब्यासाठी?
हा,
बरं, कुठं कुठं कडबा दिला आतापर्यंत तुम्ही?
आत्तापर्यंत टाकलं इथंच खेडण, बामणी, तुळशी असं.
बर, आता 15-16नच टाकलाय.
नाही नाही, 24 न टाकलं.
बर, मग आता काय उतरलंय का काय?
नाही, घेण्यावर सांगितलं तुम्हाला.
हां हां हां, म्हणजे पोचला तुम्ही 22 देताय.
हां, 22-24.
बरं बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद.
ठीक.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढा. बरं, कुठला आहे कडबा हे?
हां, मंगळवेढाच आहे.
मंगळवेढा. मंगळवेढा बिन पाण्याचा कडबा आहे का?
हां, बिन पाण्याकडं.
बरं, हे काय आहे साधारण भाव एका पेंडीचा?
त्याचा 2700 ते 2800.
2800 पर्यंत.
हां,
आता काय लोक कमी म्हणते की 1800 2000
ते जाग्यावर आहे.
जागेवर. म्हणजे पोच म्हणला, हे कुठपर्यंत देताय पोच?
हां, पोच 40 किलोमीटर मंगळवेढा.
40. बर, मंगळवेढापासून 40 किलोमीटर पर्यंत तुम्ही पोच देताय.
हां, 2700-2800 रुपये पोच.
कसं देताय तुम्ही? 2700 म्हणजे पेंडी बघून आहे म्हणा.
हां, पिंडी बघ.
बरं, किती बसतोय आपल्या टॉयलेट ह्या?
कडबा 1200-1300 बसतोय.
1200-1300 बसतोय काय?
हां,
बर, ही कुठली जात आहे सांगता येईल का कडबे?
ही आपली गावरान पहिल्यापासून.
गावरान देशी मालदांडी ज्वारीचा कडबा आहे हा.
हां, मालदांडी. हां हां, प्युअर मिळते.
बरं, ज्वारी मिळते का आपल्याकडे? काय भावान मिळते?
ज्वारी मिळेल 4000 रुपये क्विंटल.
4000 रुपये ना क्विंटल. ह्या कडब्याचीच आहे का?
हा, ह्याच कडबी.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, जर कोणाला त्या ठिकाणी ज्वारी किंवा कडबा लागला तर यांचा आपण मोबाईल नंबर देणार आहोत, नक्की संपर्क साधून घ्या. पेंडीचं माप किती ताट असतील काय अंदाज आहे का ह्याचा?
ही माप नाही याला तरी बी 80-90.
बरं, किती किलो भरते पेंडी? किती किती किलो भरल एक पेंडी?
हे 2-2.5 किलो भरेल.
किती किलो भरल? 2.5 किलो भरल.
2-2.5 किलो
बरं, आणि आपल्याकडे भुसा वगैरे मिळतोय कुठला?
मिळतोय.
कुठला कुठला मिळतोय?
भुसा म्हणजे ह्याचा हरभऱ्या भुसा मिळेल.
हरभऱ्याला मिळाला काय?
हां, ते 8 रुपये किलो बसेल.
कसा किलो आहे?
पोच पोच.
8 रुपये किलो पोच. कुठं ती 40 किलोमीटर पर्यंत येत आहे काय?
हां, 40 किलोमीटर.
तर मित्रांनो, यांचा ट्रॅक्टर असल्यामुळे यांना लांब देता येत नाही. 40 किलोमीटर पर्यंत 8 रुपये किलोनं त्या ठिकाणी देते. हे कडबा त्या ठिकाणी फिरून दाखवणार आहोत. बघू शकताय कडबा कसा आहे, अगदी ताटं वगैरे चांगले आहेत मित्रांनो. पाणी वगैरे दिलं नाही ना याला?
हां, नाही, बिगर पाण्याचा.
बिन पाण्याचा कडबा मंगळवेढा भागातला दामाजी पंताच्या त्या ठिकाणी गावातला कडबा आहे मित्रांनो, बघू शकता हे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रावसाहेब पांडुरंग भोसले, 7262 04 3183.
हम्म. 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 बरं, अजून याचा नंबर सांगा.
7262 04 3183.
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणा फोन आला तर देणार का जमवून?
हा, देतोय.
बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आपले प्रेक्षक लांब असतील त्यांनी संपर्क साधून पोच इथून घेऊन जाऊ शकताय. आणि जर 40 किलोमीटर अंतराच्या सांगोल्यापासून असेल तर पोच देऊ शकते. तर बघू शकताय आजचा सांगोला कडबा बाजार कसा प्रमाण भरलेला आहे. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी हा बाजार भरला जातोय. तर आजचा त्या ठिकाणी बाजार बघू शकताय पाडव्याचा अशा पद्धतीने भरलेला आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंगळवेढा.
मंगळवेढाचाच आहे.
हा.
बरं, काय चालू आहे शेकडा भाव?
शेकडा भाव इथं चालू आहे 2800 ते 3000 सांगोलामध्ये.
2800. हा, म्हणजे बघून बघून, म्हणजे आता चालू इथं जर गिरायक आलं तर तुम्ही 2800 रुपयांनी देताय.
हां, 2800 रुपयाने देतोय.
बर, आणि म्हणजे कडबा बघून आहे का?
हां, कडबा भाऊ.
बर, आणि पोच तुम्ही जागेवरती मंगळवेढ्यात आले हो?
मंगळवेढ्यात आहे 2000 2100.
बर, म्हणजे ही वाहतुकीमुळे हे वरचे 2-4 रुपये वाढतात काय?
हां, वाहतूक भरणी.
बरं, आपण कुठंपर्यंत कडबा पोच देताय?
कडबा एक 300 किलोमीटरपर्यंत करतोय. पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा.
हा, 300 किलोमीटर पर्यंत पोच करताय.
होय.
बरं, आपल्या वाहनात किती बसतो कडबा?
पिकअपमध्ये बसतोय 900 950.
950 बसतोय काय? बर
टेम्पोमध्ये बसतोय 1000 ते 1200.
बर, हे आपलं पिकअप आहे ना, म्हणजे 800-850 बसतोय म्हणा.
हां, पिकअप आहे. होय होय.
बर, आपण काय काय विकता अजून? भुसा वगैरे मिळतोय आपल्या?
हां, तुरीचा भुसा, हरभरा भुसा.
बर, कसा मिळतोय तुरीचा भुसा?
अंतरावर कुठं टाकायचं त्याच्यावर रेट सगळं.
काय किलो भावानं देताय
8000 रुपये टन.
जागेवर?
हां, पोच अंतर बघून 9-10.
आणि पोच? बरं बरं, म्हणजे ते ट्रॅव्हलिंग भाडं हे करून ॲड करून.
हां, भाडं लावून त्याला 9 ते 10 हजार रुपयेपर्यंत पोच होते.
बरं, हे आपला कडबा कुठल्या कुठल्या जनावराला चालतोय?
ही खिलार गुरांना चालतोय, म्हशीला, जर्शी गाईंना, सगळ्यांना चालतोय चालतोय.
हां, शेळ्या मेंढ्यांना चालतंय का हे? आता हे मोठे मोठे बुडके आहेत, मग हे चालणार का त्याला?
हो, चालतोय. बारीक आहे ही, जिरायत कडबा आहे बिगर पाण्याचा.
त्यामुळं ते सगळ्या शेळ्या मेंढ्या देखील खाते त्या.
चालतोय. होय होय.
बरं, आणि तुरभुसा?
तुरभुस
तुरभुसा कुठल्या कुठल्या प्राण्याला द्यायला लागतोय?
जास्त करून शेळ्या मेंढ्यांना चालतोय आणि मोठी जनावर सुद्धा खाते ती.
हा, बरं, म्हणजे ते मोठ्या जनावराला परवडण्यासारखं नाही म्हणून.
हा,
बरं, आणि हरभरा भुसा?
हरभरा भुसा चांगला आहे म्हशीला, जर्शीला खाण्यासाठी चांगला आहे त्याचं.
हां हां हां. बरं, आता मला एक सांगा की ज्वारी मिळते का आपल्याकडे?
मिळते.
काय भाव चालू आहे ज्वारीचा?
ज्वारी 4000 रुपये क्विंटल मंगळवेढ्यात आमच्या.
चार, मग तिथे येऊन घेऊन जाय.
हां, येऊन घेऊन जाय.
बरं, आपली मालदांडी ज्वारी ना देशी?
मालदांडी देशी ज्वारी.
बरं, बिन पाण्याची.
हां,
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता यांच्याकडे अशा पद्धतीने ही कडबा आहे. साधारण किती किलो आहे पिंडी एक?
एक 2.5 ते 3 किलो पेंडी भरते.
2.5 ते 3 किलो. अगदी किती फूट अंतर आहे ह्याचं?
5-5.5 फूट.
5.5 फुट आहे पुढं आहे.
होय.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बंडू ठेंगील.
हं,
मोबाईल नंबर 9730145122.
हं, हं. ठीक आहे, धन्यवाद टेंगील साहेब.
धन्यवाद.